मित्रांनो, मी तथागत गौतम बुद्धांची मांडणी करत आहे, त्या अनुषंगाने बोलत आहे, त्यामुळे अनेकांच्या पोटामध्ये दुखत आहे. त्याचाच एक भाग म्हणजे आलेली ही कॉमेंट आहे. अगोदर कॉमेंट काय आहे ती पहा. कॉमेंट करणारा लिहितो की माझे दैवत Nitin Maharaj यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन निधन होवो, हीच तथागत गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, माझं निधन व्हावं ते सुद्धा तीव्र हृदय विकाराने म्हणजे हार्ट अटॅक येऊन आणि अशा पद्धतीने निधन व्हावं ही गौतम बुद्धांच्या चरणी हा व्यक्ती प्रार्थना करत आहे. ॲक्च्युली मित्रांनो, हा माझा प्रचंड द्वेष करणारा एक प्राणी आहे, एक मनुष्य आहे. इतका द्वेष, इतका मत्सर या जगामध्ये माणसामध्ये भरलेला आहे आणि हा द्वेष, हा लोकांचा मत्सर घालवणं हेच आपलं काम आहे, हाच धम्म आहे. आम्ही जो धम्म सांगत आहोत, आम्ही जो तथागत गौतम बुद्धांचा जो विचार सांगत आहोत तो मित्रांनो हाच आहे की या लोकांच्या मधला द्वेष गेला पाहिजे. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी जे वेगवेगळे उपदेश केलेले आहेत त्यातील एक उपदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. तथागत गौतम बुद्धांनी धम्माचा द्वेष करणं हे पराभवाचं कारण सांगितलेलं आहे. म्हणजे ही जी कॉमेंट करणारा माणूस आहे तो पराभूत झालेला आहे, मनातून पार तुटलेला आहे, छन्न विच्छिन्न झालेला आहे आणि त्यामुळे त्याच्या मनामध्ये द्वेष निर्माण झालेला आहे. धम्म म्हणजे चाकोरीबद्ध, बंदिस्त आणि संकुचित असा विचार नाही, तर धम्म म्हणजे काय आहे? धम्म म्हणजे एक निर्मळ, निकोप, सर्वांना न्याय देणारी एक जीवनशैली आहे. धम्म म्हणजे आधुनिक भाषामध्ये जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आपल्यासाठी लिहिलेली आहे, जर त्या राज्यघटनेचं तंतोतंत पालन जर झालं, जर ती राज्यघटना शंभर टक्के या देशामध्ये जर लागू केली तर तो सुद्धा एक धम्म आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचा धम्म आपण ज्यावेळेस स्वीकारतो, ज्यावेळेस लोकांना सांगतो, मित्रांनो हे द्वेष करणारे द्वेष्टे लोक, या लोकांना हे पचायला जड जातं. येथील वैदिक व्यवस्थेने, येथील विषमतावादी व्यवस्थेने या लोकांच्या मनामध्ये एवढं विष पेरलेलं आहे, एवढं प्रचंड असं विष पेरलेलं आहे ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. आणि हा जो व्यक्ती माझ्या मृत्यूची कामना करत आहे याला हे माहीत नाही की माझे मरण म्या पाहिले डोळा, तो सोहळा झाला अनुपम्य. या जगद्गुरु श्री संत tukaram maharajांनी सांगितलेल्या वाटेवर चालणारे आम्ही आहोत. भीत नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता जना न देखवे. आम्ही मरणारा भिणारी माणसं नाहीत, आम्ही आमचं शिर मस्तक कापून आपल्या हातात घेऊन चालणारी माणसं आहेत आणि ती पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून आपलं कार्य करायला निघालेली माणसं आहोत.
ही रचना, ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी abhang रूपाने त्या काळामध्ये केलेली आहे. म्हणजे तुकाराम महाराजांना सुद्धा किती टोकाचा संघर्ष करावा लागला. जे लोक तुकाराम महाराजांचा द्वेष करणारे होते, तुकाराम महाराजांना विरोध करणारे होते, ज्या लोकांना असं वाटत होतं की तुकाराम महाराजांचा सुद्धा मृत्यू व्हावा. मित्रांनो, tukaram maharaj म्हणजे हिमालय आहेत आणि तुकाराम महाराजांसमोर मी एक मुंगी सुद्धा नाही, एक साधी चरणाची त्यांच्या धूळ सुद्धा नाही. आणि मित्रांनो, जर जगद्गुरु श्री संत tukaram maharaj या पद्धतीची, या टोकाची भूमिका घेत असतील, कशासाठी? या नीतिमूल्यांसाठी, जी नीतिमूल्य तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेली आहे, जी नीतिमूल्य मानवतेचं प्रतीक आहे, जी नीतिमूल्य सर्वांना समावून घेणारी आहे, सर्वांना एक समान मानणारी आहे, तर भेदाभेद नष्ट करणारी आहे. न करावा द्वेष भूतांचा मत्सर, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हा जो विचार आहे, ही जी नीती आहे, ही मांडणी आहे, ही जी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे, तथागत गौतम बुद्धांनी केलेली आहे. मित्रांनो, अनेक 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 इतके तथागत गौतम बुद्धांचे उपदेश आहेत, मी तुम्हाला क्रमाक्रमाने मांडणार आहे. फक्त तुम्ही ऐकण्याची तयारी ठेवा. तुमचं जीवन, तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. कोणाचाही द्वेष करू नका. अशी मांडणी ज्या व्यक्तीने माझ्या मृत्यूची कामना केलेली आहे त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही आकस नाही, कसलाही द्वेष नाही. उलट त्याची कीव येत आहे, त्याची दया येत आहे त्याच्या अज्ञानाबद्दल. आणि मित्रांनो, हे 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 आचरण आपल्याला अपेक्षित आहे. कोणी आपला द्वेष करत असेल तर त्याचा उत्तर द्वेष नव्हे, त्याच्या मनातील द्वेष घालवणं. हा द्वेष ज्याला घालवता येईल, त्या पद्धतीचा उपदेश ज्याला करता येईल, त्याला धम्म कळालेला आहे, त्याला तुकोबारायांचा वारसा कळालेला आहे, त्याला तुकोबारायांची गाथा कळालेली आहे. परंतु मित्रांनो, असं जरी असलं तरी याची एक दुसरी अशी बाजू आहे की जोपर्यंत आपण यावर चर्चा करणार नाही, जोपर्यंत हे जे लोकांच्या मनात जे चाललेलं द्वंद्व आहे हे जोपर्यंत संपणार नाही, हे जोपर्यंत यावर आपण उघडपणे चर्चा करणार नाही, आपण चर्चा न करता मांडणी जर केली तर ते लोकांना कळणार नाही. लोकांना कळलं पाहिजे हा तथागत गौतम बुद्धांचा विचार आहे. त्यामुळे तथागत गौतम बुद्धांनी अनेक प्रचारक तयार केले, अनेक भिक्खू तयार केले. आणि आज जर आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं असेल, जर आपल्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर प्रत्येकाला आपल्याला प्रचारकाची भूमिका घ्यावी लागेल. आणि ही भूमिका घेत असताना अगोदर आपलं आचरण त्याप्रमाणे बनवावं लागेल. आपल्याला अगोदर धम्म कळाला पाहिजे, आपल्याला अगोदर गाथा कळाली पाहिजे, तर आपण हे करू शकू. या कॉमेंटच्या निमित्ताने या चार गोष्टी मला सांगायला भेटल्या, त्यामुळे ही कॉमेंट करणाराचा मी शतशः आभारी आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.